नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो, काल दिनांक 23 नोव्हेंबर 2024च्या महानिकालामध्ये, विधानसभा असेंब्लीच्या महानिकालामध्ये महायुतीच्या प्रत्येक नेत्याचा खूप मोठा दणदणीत विजय झालेला आहे. जे त्यांनी आता काय काय नेमकं जाहीरनामे दिलेले होते, काय ते प्रसिद्ध करणार आहे, त्याच्या माध्यमातून त्यांनी काल दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी एक मुंबईमध्ये पत्रकार परिषद पण त्यांनी आयोजित करण्यात आली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणते कोणते निर्णय त्यांनी तिथेच जाहीर केले, याच संबंधीची सर्व काही माहिती पुढच्या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो, गेल्या मागच्या 8 ते 10 दिवसाच्या काळापासून आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओज आपण अपलोड केला नाही, कारण की मित्रांनो कोणताही कंटेंट आपल्याकडे अपलोड करण्यासारखा नव्हता. परंतु काल महायुती सरकारचा खूप दणदणीत विजय तिथे झालेला आहे आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप मोठे प्रस्तावना तिथे काल जे की जाहीर केलेले आहे. नेमकं शेतकऱ्यांचे काय काय ते मूलभूत हक्क जे आहे ते पूर्ण करणार आहे, शेतकऱ्यांना काय काय मदत म्हणून ते आता देणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी काय काय निर्णय त्यांनी काल जे की सत्तेत येण्या अगोदरच तिथे घोषित केली, या संबंधीचीच माहिती पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी आपल्या चॅनलवरती जर कधी तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील पण असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि व्हिडिओला पण एक लाईक. तुम्हाला सांगू शकतो की काल जे आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जे की शेतकरी बांधवांनो एकंदरीत पूर्णतः 55 जागावरती विजय काल त्यांनी मिळवलेला आहे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये. त्याचबरोबर विचार केला तर जे की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकंदरीत महाराष्ट्रात BJPला तब्बल 132 जागावरती बहुमताचा आकडाचा विजय त्यांनी तिथे मिळवला आहे. आणि त्याचबरोबर विचार केला तर राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजेच की राष्ट्रवादी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पक्षाला मित्रांनो एकंदरीत 41 जागावरती आता तिथे तो विजय मिळत आला. हां, आता बऱ्याच काही लोकांचं म्हणणं अलग अलग गैरसमज आहे एकंदरीत राज्यातील सर्वसामान्य जनतेची काही EVMचा वगैरे. तर मित्रांनो असं मला तरी वाटतं काहीच नाही, कारण की त्यांनी वाटली लाडकी बाई आणि खूप सारा पैसा आणि त्यांचे कामानुसार एकंदरीत आणि हिंदुत्व धर्माचा त्यांनी प्रचार तिथे हिंदुत्वाखाली केला. मला तरी असं वाटतं की हेच एकमेव कारण असू शकते की ते परत एकदा सत्तेत आता येऊ शकते, कारण की त्यांना सत्तेत येण्यासाठी कोणाचीही गरज नाही. त्यांचा स्वतःचा बहुमताचा आकडा एकूण तब्बल जे की 235 प्लस म्हणजे की 236 जागांचा आकडा तिथे तो पार झाला आहे आणि बहुमतासाठी एकंदरीत फक्त 145 जागाच तिथे लागतात मित्रांनो. तर त्यांचा सरळ सरळ आता जे की सरकार त्यांचं एकंदरीत पुढच्या 48 तासात ते आता स्थापित करणार आहे. तर चला तर आपल्या मेन पॉईंटवरती येऊया आणि काय काय नेमकं शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय काल त्यांनी जे की सत्तेत येण्या अगोदरच घेतले. सर्वात मोठी जी न्यूज आहे शेतकऱ्यांनो ती म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. तुम्हाला सांगू शकतो की एका सभेतून बोलत असताना महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तत्कालीन त्यांनी एका प्रचार सभेतून बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार परत सत्तेत आल्याच्यानंतर पहिला निर्णय आम्ही हाच घेऊ की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ. आता त्यांनी किती लाखापर्यंत सांगितली हे पण तुम्हाला सांगणार आहे आणि कितव्या वित्तीय वर्षापासून कितव्या वित्तीय वर्षापर्यंत होणार आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो त्यांनी सांगितलं होतं की 2011पासून मार्च 2011पासून जेवढे पण शेतकरी थकीत आहे मार्च 2020पर्यंत अशा सर्व मागील जे की 8 ते 10 त्या वित्तीय वर्षातील सर्व शेतकऱ्यांचा सरसकट आम्ही सातबारा कोरा करून त्यांना कर्जमुक्त करू, कर्जबाजारी जे आहे त्यांना कर्जमुक्त करू, नुसती कर्जमाफी नाही बलकी कर्जमुक्त पूर्णतः करू. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंत कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांचे 3 लाखापर्यंतचं कर्ज आहे, एकंदरीत विचार केला तर 3 लाखापर्यंतचा कर्ज याच्यातून कर्जबाजारी शेतकरी कर्जमुक्त नक्कीच होणार आहे असं आश्वासन त्यांनी कालही दिलेलं होतं आणि त्यावेळेस पण त्यांनी दिलेलं होतं. हा सर्वात मोठा शेतकऱ्यांसाठी निर्णय शेतकऱ्यांनो जे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला होता आणि आता ते त्यांच्या माध्यमातून किती दिवसापर्यंत आता जे त्याची अंमलबजावणी करू शकते हे पण त्यांनी सांगितलेलं आहे शेतकऱ्यांनो. तर त्यांनी सांगितलं की सरकार बनल्याच्या नंतर पुढच्या काही कालावधीमध्ये हाच निर्णयाची आम्ही अंमलबजावणी करायला जे की खूप मोठ्या जल्लोषाच्या तयारीने लागू असं देखील आश्वासन त्यांनी तिथे घेतले. आता त्याचबरोबर शेतकऱ्यांनो मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता जे येणारे पुढील हप्ते ते पण लवकरातच देण्याचं त्यांनी तिथे ठरवलेलं आहे. शेतकऱ्यांनो लवकरातच महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपयाची रक्कम आता 1500 ऐवजी 2100 रुपयाची रक्कम दरमहा त्यांनी देण्याचं तिथे ठरवलं होतं. तर पुढच्या महिन्यामध्ये शेतकरी बांधवांनो मित्रांनो महिला मंडळांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की आता जे की डिसेंबर ते जानेवारी म्हणजेच की डिसेंबर महिन्याच्या जे की 18 ते 15 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये सर्व महिलांच्या जे पण लाभार्थी महिला आहे त्यांच्या अकाउंटमध्ये प्रत्येकी 2100 रुपयाची रक्कम तिथे आता जमा होणार आहे. त्याचबरोबर आता हे झाले काही महत्त्वाचे निर्णय. आता सर्वात मोठा मेन पॉईंट त्यांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत काल एक खूप महत्त्वाचा रिपोर्ट तिथे त्या पत्रकार परिषदेमधून जाहीर केलेला आहे. त्याची देखील आता तारीख डिक्लेअर फिक्स करण्यात आलेली शेतकरी बांधव. तर किती तारखेपर्यंत नमो शेतकरीचा जो आहे की येणारा 6वा हप्ता तुम्हाला येणार आहे आणि त्याचबरोबर PM किसान योजनेअंतर्गत जो येणारा 19 हप्ता तो देखील नक्कीच तिथे येणार आहे, कारण की त्या हप्त्याचे बरोबर त्या हप्त्याची देखील तारीख आता जे की प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी म्हणजेच की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून डिक्लेअर करण्यात आलेले शेतकऱ्यांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरीचा 19वा आणि जे सॉरी नमो शेतकरीचा 6वा आणि PM किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा 19वा हप्ता आहे त्याच्या तारखेचे एकंदरीत 2 आणि 2 असे प्लस 4000 रुपये तिथे येणार आहे. आता त्याच्याकरता तुम्हाला काही तुमचे त्या वेबसाईटवरती जाऊन तुमचे काही डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करून अपलोड करायचे आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांनो तिथे काही अपडेटसाठी काही डॉक्युमेंट्स मागू लागले ते तुम्ही तुमच्या मोबाईलवरती घरी पण करू शकता किंवा एकंदरीत तुमच्या आसपासच्या तुमच्या गावातील किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे पण तुमच्या आसपासचे शेजारी जे CSC centre आहे तिथे महासेवावरती जाऊन पण तुम्ही म्हणजेच की CSC centre visit करून तिथे पण तुमचे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. सर्वात महत्त्वाचा जो मेन प्रॉब्लेम येणार आहे नमोच्या 6वा हप्ता घेण्यासाठी, PMचा 19वा हप्ता घेण्यासाठी, तो म्हणजे लँड सेटिंग. तुमचा जमीन तुमच्या नावावरती आहे की नाही ते रेकॉर्ड एकदा परत तुम्हाला तिथे चेकआउट करून घ्यायचे. जर कधी तुमचे ते लँड सेटिंग इन अप्रुव्हल असेल किंवा इनॲक्टिव्ह असेल तर त्याला नक्कीच तिथे ॲक्टिव्ह करून घ्यायचं, नसतं तुम्हाला त्याचे पैसे भेटणार नाही. नंबर 2चा सर्वात मोठा प्रॉब्लेम जो येणार आहे तो आहे आधार सेटिंग. तर आधार सेटिंग पण एकदा तुमचं नक्कीच चेकआउट करून घ्या, नसता तुमचे पैसे तिथे येईल पण होल्ड होईल, कारण की आधारच्या माध्यमातून थेट तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे दोन्ही योजनेचे येत असतात. त्याचबरोबर तुमचा सर्वात मोठा जो की मेन प्रॉब्लेम येणार आता eKYC. बऱ्याच की शेतकऱ्यांची eKYC तिथे डिसअप्रुव्हल देखील होणार आहे. तर eKYC पण तुमची करून घेणं गरजेचं आहे. परत एकदा प्रत्येकाला ती eKYC करावंच लागणार आहे, काही शेतकरी सोडले तर. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो नमोची आणि PMची दोन्ही KYC एकच असते. तर हे सर्व काही तुम्हाला एकदा नक्कीच करून घ्यायचे, तरच तुम्हाला त्याचे 4000 रुपये भेटणार. एकंदरीत विचार केला तर आता जे की शेतकरी बांधवांनो लवकरातच तुमच्यावरती पैशाचा पाऊस पडेल असं देखील काल त्यांनी पत्रकार परिषदेमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर वित्तमंत्री अर्थमंत्री जे की अजित पवार. तर शेतकऱ्यांना आता मुख्यमंत्री कोण म्हणू शकते कोण नाही हे थोडक्यात जाणून घेऊया. तर सर्वात मेन पॉईंट विषय आहे तो आता मुख्यमंत्री बनायचा म्हटलं तर 132 प्लस जागा ते आहे BJPच्या म्हणजेच की शेतकरी म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली. तर साहजिकच आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच बनू शकते आणि उपमुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच बनू शकते आणि वित्तमंत्री तसेच अर्थमंत्री गृहमंत्री हे जे की शेतकरी याचं पद जे की शरद म्हणजे सॉरी म्हणून अजित पवार यांनाच भेटू शकते, कारण की टप्पेवाईज जे की त्या ग्राफच्या माध्यमातून यांच्या जागा आलेल्या आहे. म्हणजे यांनी जे की महाविकास आघाडीचा पुरेपूर महाराष्ट्रातून सुपडा साफ केलेला आहे, याला देखील असंही म्हणायला की हरकत नाही. तर तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट करून मात्र नक्की सांगा शेतकरी. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असले माहितीपूर्ण व्हिडिओचं पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मिळा का नोंदमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.